जरांगे तर नार्को टेस्टसाठी अर्ज केला. धनंजय मुंडे, आता तुमची बारी. नार्को टेस्टसाठी अर्ज कधी करता? मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली. 2.5 कोटींची सुपारी आपल्याला मारण्यासाठी दिली गेली होती. पत्रकार परिषदेत सांगितलं, या सुपारीमागचा मास्टरमाइंड धनंजय मुंडे असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. दोन आरोपी समोरही आले. दोन आरोपींपैकी एक आरोपी हा मनोज जरांगे यांच्या जवळचा निघाला, दुसरा आरोपी जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या जवळचा निघाला. कांचन नावाच्या व्यक्तीचं नाव मनोज जरांगेंनी घेतलं. तो व्यक्ती धनंजय मुंडेंचं पीए आहे की कार्यकर्ता आहे माहीत नाही, पण तोही या सगळ्या कटामध्ये सामील होता असा आरोप मनोज जरांगेंनी केला. धनंजय मुंडेंसोबत हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी भेटले. कोणत्या नाक्यावर भेटले, कुठल्या चौकात भेटले या संबंधित माहिती दिली. राज्यामध्ये बातमी झाली, मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचला गेला. लागलीच धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली, केलेले आरोप सगळे झिटकारले आणि मनोज जरांगे यांना आव्हान दिलं की मी माझ्या नार्को टेस्टसाठी तयार आहे. या प्रकरणाची सीबीआयचं नार्को टेस्ट जे काही करायचे ते तुम्ही करा, ब्रेन मॅपिंग करा, सगळं करा, मी तयार आहे. प्रति आव्हान म्हणून लगेचच मनोज जरांगे म्हणाले की तुम्ही ज्या गोष्टींचं आव्हान दिले त्याच गोष्टींना मी तयार आहे. पहिला अर्ज नार्को टेस्टसाठी माझा. आता माहिती समजते की मनोज जरांगेंनी तसा अर्जसुद्धा केलाय. धनंजय मुंडे कधी करणार? मुळात धनंजय मुंडेंना घाई कोणत्या गोष्टीची हा प्रश्न तयार झालाय. सध्याच्या घडीला धनंजय मुंडे यांची ग्रहदशा फिरलेली आहे, ती आहेच. धनंजय मुंडेंना क्लीन चिट फक्त वाल्मिक कराडला मोठा कसा केला आणि वाल्मिक कराड का कसा बनला यावरती क्लॅरिफिकेशन द्यायचं नाहीये. धनंजय मुंडेंना अनेक प्रश्नांचं क्लॅरिफिकेशन द्यायचंय. धनंजय मुंडेंना करुणा मुंडे शर्मा प्रकरण काय आहे ते सांगायचंय. कोर्टात वाद आहे, त्या व्यक्तीपासून आपल्याला दोन मुलं आहे, पण ती व्यक्ती आपली पत्नी नाहीये. मग प्रतिज्ञापत्रामध्ये तसा काही उल्लेख आहे का? आणि जर तसा उल्लेख नाहीये तर मग तुमची आमदारकी कशी? याही प्रश्नांचं उत्तर द्यायचंय. मनोज जरांगेंनी आपल्या हत्येच्या आरोपासाठी, कटाच्या आरोपासाठी धनंजय मुंडेंना जबाबदार धरले. त्यासाठी काही कॉल रेकॉर्डिंग, काही व्हिडिओज आणि काही लोकेशनचा दाखला जोडला. त्या कॉल रेकॉर्डिंगवरती, त्या व्हिडिओवरती क्लॅरिफिकेशन धनंजय मुंडेंना द्यायचंय. धनंजय मुंडेंना ज्या ठिकाणी स्टेज मिळेल त्या ठिकाणी ते त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करतात. 2 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचं स्टेज घेतलं, तिथेही आपल्या जातीला आपल्याला कसं बदनाम केलं गेलं यावरती बोलले. पंकजा मुंडेंचा स्टेजचा वापर धनंजय मुंडेंनी केला होता, मी त्याही वेळी बोलले होते. दुसरं स्टेज त्यांना छगन भुजबळांचं मिळालं, त्या ठिकाणी आपल्याला कसं बदनाम केलं, आपल्यावर कसे डावपेच रंगवले गेले, शेरोशायरी केली, स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्या महिलेसोबत काय घडले हे समजून घेण्यासाठी बघा, तुम्हाला मी सांगत होतो त्यावेळी आपल्याला बदनाम केलं जातंय. आता जे बदनाम करायचं होतं ते मला करायचं होतं. त्यांनी सरसगट आपल्या लोकांनाच गृहीत धरलं. अहो, त्यामध्ये त्यांनी माजी खासदारांचं नाव घेतलं, एका PSIचं नाव घेतलंय. तो अँगलच लोडला, फक्त मुंडे नाव होतं म्हणूनच तिच्यासोबत हे घडलं.
हे नॅरेटिव्ह धनंजय मुंडे स्वतःला वाचवण्यासाठी सेट करत होते, असाही आरोप धनंजय मुंडेंवरती त्यावेळी झाला होता. म्हणजे असे एक ना, असे अनेक प्रकरणं आहेत की ज्यातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळणं बाकी आहे. आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये महादेव मुंडे प्रकरण तर खूप मागे पडतं. धनंजय मुंडे जसा पुढे रेस वाढवण्याचा प्रयत्न करतायत, तसं लगेच बॅकगेअर टाकण्यासाठी सुरेश धस सवार होतात. सुरेश धसांनीच ही टिप्पणी केली होती की धनंजय मुंडे जिथे वाटेल तिथे फक्त स्वतःविषयी मी चुकलंच नव्हतं, माझ्याबरोबर जे झालं ते चुकीचं झालं हे शोधात येत आहे. थोड्या दमाने घ्या. मनोज जरांगे यांच्या विषयामध्ये जर काही तथ्य, त्यांनी केलेल्या आरोपांमध्ये जर काही तथ्य निघालं तर धनंजय मुंडे यांना राजकीय आयुष्यातून संपवलं जाऊ शकतं, कारण धनंजय मुंडेंचे गृहमान तसे नाहीच आहेत. त्यामुळे एवढ्या फास्टमध्ये पटरीवर येण्याचे धनंजय मुंडेंना नेमकी घाई काय, हा प्रश्न. मान्य तुमचं मंत्रिपद गेलंय, मान्य तुमच्यावरती टीका झाल्यात, पण वेळ घ्या. वेळ ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे. पण धनंजय मुंडेंना ती वेळच जाऊ द्यायची नाहीये. पंकजा मुंडे या सगळ्या विषयामध्ये हुशार भरले हे म्हणायला आणखी एक महत्त्वाचं कारण, लोकसभेपासून पंकजा मुंडे आणि जरांगे यांच्यात वाद सुरू झाले होते. पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट केलं होतं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगेंनी स्टेटमेंट केलं होतं तुम्ही आहेत तरी किती. इथून वाजलं होतं. आता त्याचाच रिझल्ट असा राहिला की बजरंग बाप्पा सोनवणे विजयी झाले. तेव्हापासून आत्तापर्यंत मनोज जरांगे आणि पंकजा मुंडेंच्यात बिनसले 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 अशा बातम्या समोर आल्या. 2 ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाचा राक्षसाचा नायनाट करा. लोक म्हणाली नाही, पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच उद्देशून बोलल्या. आणि जे मनोज जरांगेंनी त्यांच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंना पटरीवर घेतलं की त्याला काही तोडच नव्हती. हे सगळं घडल्यानंतर पुन्हा पंकजा मुंडे समोर आल्या आणि पंकजा मुंडेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपण कधीही मनोज जरांगे यांच्या विरोधात बोललो नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावी ही आपलीही भावना आहे. दोन समाजांमध्ये जी दरी तयार झाली ती दरी मिटवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी समोर यावं. पंकजा मुंडेंनी टाळी दिली, मनोज जरांगेंनी त्यांना टाळी दिली. आता दोघांमध्ये सगळं व्यवस्थित आहे. कारण ज्यावेळी मनोज जरांगेंनी आपल्या हत्येचा कट रचण्यामागचा मास्टरमाइंड म्हणून धनंजय मुंडे यांच्या नावाचा उल्लेख केला, त्यानंतर पंकजा मुंडेंनी जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची काळजी घ्या या विषयाचा पहिला स्टँड घेतला. मनोज जरांगेंनी आरोप केल्यानंतर किंवा मनोज जरांगेंवरती अटॅक होऊ शकतोय, त्यांच्या घातपाताची शक्यता ही बातमी पसरल्यानंतर त्यांच्या मागे उभं राहणाऱ्या आमदारांची संख्या लक्षणीय. सुरेश धस, मनोज जरांगे आणि सुरेश धस विनसलो होतं जेव्हा धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली होती. सुरेश धस पहिल्यांदा मनोज जरांगेंच्या भेटीला गेले. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे आणि उभ्या महाराष्ट्रातून मनोज जरांगे यांच्या मागे आमदारांची फळी तयार झाली आहे. मनोज जरांगेंनी खूप कमवलं. त्यामुळे मनोज जरांगेंनी त्यांचे चारही टोक शाबूत केलेत. एक, सरकारमधील विखे पाटलांवरती ठेवलेला विश्वास, मंडे सरकारमधील एक मंत्री आपल्या बाजूने केलाय.
मनोज जरांगेंनी जिथे वजन आहे जालना आणि बीडमध्ये, मनोज जरांगे म्हणतील ती पूर्व दिशा तेथील आमदार आणि मंत्री करायला तयार आहेत. ही सगळ्यात मोठी दुसरी जमेची बाजू, हा दुसरा टोक त्यांनी व्यवस्थित करून ठेवला. तीन, मराठा समाज त्यांनी आपल्या बाजूने वळवून ठेवलाय. उद्या मनोज जरांगे म्हटले की चला, मुंबईचं आपलं उपोषण फसलं, आपल्याला परत मुंबईला जायचंय, समाज एका पायावर आजही उभा राहतो. मनोज जरांगेंना दाखवलं गेलं ते गाजर होतं की नाही हे कोर्टातील सुरू असलेल्या सुनावण्यांवरून समजते, छगन भुजबळांच्या मोर्चांवरून समजते, वडेट्टीवारांच्या भूमिकांवरून समजते. म्हणून समाज आजही मनोज जरांगे यांच्या मागे उभा आहे. तीन आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं टोक मनोज जरांगेंनी सेट केलंय ते म्हणजे मॅनेज न होणारा व्यक्ती. 3 वर्षांपासून मनोज जरांगे आंदोलन करतायत. मनोज जरांगेंच्या हातापाया पडायला बंद दारासमोर आत्तापर्यंत चांगले चांगले आमदार आले, चांगले चांगले मंत्री आले, खासदार आले आणि स्वतः मुख्यमंत्री आले. शिक्के अनेक लावले गेले की पवारांचा माणूस, अमुकचा माणूस, तमुकचा माणूस, पण मनोज जरांगेंनी पुन्हा मराठ्यांचं वाटोळ करण्यासाठी पवारांचंही नाव घेतलं आणि त्यानंतर लोक म्हणाले की हां, आता झालं समाधान की मनोज जरांगे हे पवारांचेही माणूस नाही. मॅनेज न होणारा माणूस म्हणून आजपर्यंत मनोज जरांगे कायम राहिलेत आणि तोपर्यंत त्यांचा चौथाही टोक मजबूत आहे. जोपर्यंत हे चार टोक शाबूत आहेत तोपर्यंत मनोज जरांगे यांच्या वाकड्यात जाणं चूक आणि चूक. आणि अजून एक पाचवा मधला सेंट्रल तो तयार होणार की मनोज जरांगे हे राजकीय व्यक्ती नाहीयेत. त्यामुळे त्यांना नाही फरक पडत की त्यांचा कारखाना, त्यांची शिक्षण संस्था, त्यांचं घर, त्यांचा आमदार, त्यांचं कोणी कोणी अडचणीतपणामागे ईडी सीबीआय लागला. मनोज जरांगेंना पद पाहिजे, ना सरपंच व्हायचंय ना मंत्री व्हायचंय. तो माणूसच फाटका आणि फाटक्या माणसाच्या झोळीत तुम्ही कोणत्याही अंगलने आरोप टाका, नाही तर त्याचे कौतुकाचे स्तुतीसुमने टाका, तो माणूस न्यूट्रल राहतो. या मनोज जरांगे यांच्या जमेच्या बाजू आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ असो, लक्ष्मण हाके असो, विजय वडेट्टीवार असो किंवा धनंजय मुंडे असो, आता झेपणार नाही आणि फोफावणार नाही. कारण तुम्ही राहत असलेले बंगले, तुमच्याकडे असणाऱ्या गाड्या, तुमच्याकडे असणारी शेती, तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी, याचं इतकंसं पण मनोज जरांगेंकडे नाही. टॅकल करायचंच ठरलं तर सर्वसामान्यांसाठी लढणारा तो.